अगं राधे, मला सांग,
काय ग?
थोडं गेलं आणि तेव्हा आलं.
आपल्यामध्ये नवीन लग्न झालेलं कोणाचं ग?
अगं ते पण या चंद्राच आहे.
ह्या म्हणजे ते पण ह्या असं टीव्हीच. आता हिचं काय काय अजून व्हायचंय देवालाच माहिती. आता बघतेच मी.
अगं आमच्या ह्यांनी काय केलं ते दाखवते
कोणाला? यांना माझं का तिकडे का दाखवते?
नाही, ह्या मुलींना.
अगं बाई इकडे येशी जरा.
काय ग?
अगं म्हणे तुझं नवीन लग्न झालंय.
हो.
अगं मग सांगितलंच नाही
अगं मावशी, वेळच नाही भेटला बघ सांगायला.
म्हणजे?
अगं सगळं घाई झालं ना ग.
अगं पोरी ना, तिचं सगळंच घाईचं.
ए मावशी, तसं काय नाही हा.
मग कसं ग?
अगं विधी सांगायला आणि ह्या मुलींना सांगायला मला वेळच भेटला नाही बघ.
राधे तुला पण सांगितलं ना? ओ तुम्हाला कोणा सांगितलं का? तुम्हाला तर राजा आम्हालाच नाही सांगितलं, तर तुम्हाला कुठं सांगते ही? बरं बाई, तुझं सगळंच घाईच झालं होय ना? मग एखादं घे ना तुमच्या ह्यांचं.
काय ते आता
अगं बाकी भलतं काय नाही, नाव म्हटलं, बाकी काय ते म्हणजे बाकी काय घ्यायचं असेल तर तिकडे घ्यायचं ग.
ना होय मावशी, असं होय, घेते.
हा
पण मावशी एखादं नाव घेणार हा? राधे, एखादंच नाव घेणार.
मग काय लोक काय दोन दोन नाव घेतात? नवरा एकच आहे ना?
हो हो, नवरा एकच आहे.
हा मग एखादंच घे.
ए ऐका ग, आधी पदर घेते हा.
हा बाई,
ऐका आता, अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान. अंगणातील तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान. पंकजरावांमुळे मला मिळाला हा सौभाग्याचा मान.
अगं बाई, अगं राधे, अगं हिचे पंकजराव.
कायम वारा घालत असणार.
धन्यवाद, धन्यवाद रसिक प्रेक्षक हो. प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक श्री समीर संजय सावंत, श्री समीर संजय सावंत यांच्याकडून खास आमच्या मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. समीर रावांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. समीर,
कुठे दिसतच तर नाही मला, पण पण आलेत म्हणून सांगितलं मला, अगदी प्रेमाने सांगितलंय.
हो का? घे घे नाव घे.
मग घेणारच, तुझ्यासारखं नाही ह्याच घेऊ की त्याचं घेऊ, माझं एकच आहे. लागली लगेच मुरडायला. घेते बाई. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, ऐकतेस ना?
ऐका,
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर आणि समीरराव एक दोन तीन चार, अहो पाचवे माझे लवर.
धन्यवाद. त्याचप्रमाणे सुर्वे बॅटरीज पर्याची आळी रत्नागिरी यांच्याकडून आमच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्री रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ रत्नागिरी लय भारी या सर्व बक्षिसात्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं राधे, तिने एक घेतलं. अगं ये चंद्रा, एखादं प्रेमानं आणखीन एक नाव घे ना.
काय ग आता ते कशाला ग?
अगं घे ग.
असं म्हणतेस तर आता घेऊ का ग?
हो
हो घे ना. पण मावशी, ए मावशी ऐक ना ग, इकडे येशील?
या, ते पण राधेला विचारायला पाहिजे.
मावशी ते बघ ते घेऊ की मावशी ते बघ ते घेऊ?
ते पण घे आणि हे पण घे, दोघांचं एक काम. अगं नाही तर काय, पण एकदा म्हणते ते घेऊ की हे घेऊ, नक्की एकच आहे ना?
अगं हो, पण थोडी म्हटलं मस्करी करावी त्यांची.
काय तर घे,
घेते. हे ऐका, हे पण कोणी हसायचं नाही तर नाव घेणार बघ.
हसू नका.
तिनं पण हसायचं नाही ना. हे ऐका ग, केळीचं पान टरा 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 टरा.
अगं हो हो हो, अगं एवढं फाटेपर्यंत हलवू नको.
काय आलं? मी नाही नाव घेणार ग, राधे बघ ग.
अगं बाई केळीचं पान आहे ते, कोवळं आहे, फाटेल.
हा हा मावशी,
अगं जास्त हलवलं तर फाटेल नाही का ते?
हो हो बाई, हो बाजूला मी घेते नाव आता. हे ऐका ग, केळीचं पान टरा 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 वाजतंय. आणि आमच्या ह्यांचं घेताना कुठे आमच्या ह्यांचं नाव घेताना, आमच्या ह्यांचं नाव घेताना कसं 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 कसं
अगं ये बाई,
झालं काय तुला?
अगं एवढं हलवत बसलीस ना तर ते हाय नाही पान ते पण फाटून जाईल.
हा मावशी, मी ना नाव घेणार का?
अगं तुझ्या ह्याने आणलेलं आहे म्हणून ते जपूनच ठेव. बरं बाई राधे,
धन्यवाद. रत्नागिरीतील प्रसिद्ध डेकोरेटर श्री राजू शेठ भिसे यांच्याकडून.
ते अजून काय आहे?
नाही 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 नाही.
होशी मागे. अगं तू एखादं नाव घे ना.
अगं मावशी, आता मी कशाला?
अगं घे ग.
अगं मावशी, आधी माझ्या जवळ तरी ये, तरच मी नाव घेईन बघ.
अगं ये बाई, ती जवळ बोलवते.
आता एवढी म्हणते तर जा तिच्या जवळ.
असं म्हणते, मग जाऊ
जा जा जा.
बस ना.
ऐक तर मावशी.
कमरेत बसू नकोस बघ.
नाही
ऐक ग आता चंद्रे.
हम्म, घे घे घे.
नवऱ्याची नवरीला हळद लागली उष्टी. ऐकतेस ना ग मावशी?
ऐकते बाई.
नवऱ्याची नवरीला हळद लागली उष्टी. अगं मावशी, हळू चाल, नाही तर सुटेल बघ तुझी काष्टी.
अगं ए
मावशीची काष्टी
अगं बाई, माझी तशी साठ काष्टी काही सुटायची नाही, माझ्या ह्यानी खोचले ती.
का ग?
म्हणजे काय? अगं काय तुझ्या जिभेला हाड बाई.
अगं मावशी, तूच सांगितलंस ना.
अगं मी नाव घ्यायला सांगितलं, माझी काष्टी सोडायला नाही सांगितलं. होशी मागे. अगं ही कुठं कुठं फिरते, हिला शोधायचं तरी कुठे? तू तरी यश येत पुढे.
आता मावशी, मी कशाला हवी आहे?
इथं बाई चुरू चुरूच भांडत असते. बाई तू तू पण एक नाव घ्यायचंय.
आता मी कशाला?
अगं घे ग.
खरंच?
हो.
खरंच?
अगं ह्यांनी घेतला तर तू तरी घे.
बरं ठीक आहे.
हा
आहे मी नटखट गवळण, पेहराव केलाय मराठी परंपरेचा. आहे मी नटखट गवळण, पेहराव केलाय मराठी परंपरेचा.
आणि आणि काय कुठला
आणि माठामध्ये घेऊन ही लोणी, घाट चढते बघा यमुनेचा.
बघ काय म्हणते ती.
यमुनेचा घाट चढतेस ना?
अगं ये तुझ्यासारखं नाही, इकडनं तिकडनं ही यमुनेचाच घाट चढते आणि हातात लोणी.
हो माहिती आहे. काय ग?
तुझ्यासारखं नाही, इकडून तिकडून. बरं बाई होशी मागे. अगं राधे, तू एखादं नाव घे ना.
काय ग? असं म्हणतेस? बरं ऐक तर. ऐका ग पोरीनो.
अगं ये चंद्रा, राधा नाव घेतीये.
हा घे घे नाव घे.
ऐकता श्रीकृष्णाचा पावा, हरली सारी सुधबुध. ऐकता श्रीकृष्णाचा पावा, हरली सारी सुधबुध. बासरीच्या आवाजाने माठात घेतले दूध.
अगं राधे खूपच
वा राधा, खूप सुंदर नाव घेतलंस का मावशी. खूप सुंदर नाव घेतलं ना?
तुझ्यापेक्षा नक्की सुंदर घेतलं.
अगं खूप खरंच सुंदर नाव घेतलं बघ. ए पोरीनो, त्या मावशीने आम्हाला विचारलं ना.
या वाटलंच तरी मला.
मावशी तू पण घे ना तुझ्या त्या यांचं नाव.
अगं बाई मी कशाला ग? अगं मी आता झाली म्हातारी.
म्हणूनच म्हणते घे.
किती दिवस झाले?
म्हणजे म्हणजे आता आपला दिवस कमी झाला ना म्हणून म्हटलं.
असं म्हण ना, किती दिवस झाले म्हणजे म्हणजे नेमका तुझा विचार काय, पोचवायचा की बाजाराला न्यायचा?
अगं नाही ग मावशी, बाजारला जायचं ना आपल्याला म्हणून म्हटलं.
मग असं म्हण ना. बरं बाई, घेते नाव. फोडला फणस काढले गरे. अगं ए चंद्रा, ऐक, म्हणजे काय कापा म्हणत काय तो अर्थ नाही तुझ्या.
हा, गरे गोड होते. असं.